काय तात्या, पोरीचं लगीन ठरलंय, तिच्या संसाराला लागणारे भांडे कुठे घ्यायचे? काय रे मामा, भाचीला कपाट घ्यायचंय, बहिणीला इलेक्ट्रॉनिक वस्तू गिफ्ट करायचंय आणि आत्याबाईला कुकर घ्यायचाय? मग थांबा, खरेदीसाठी इकडे तिकडे धावपळ करू नका आणि हे सगळं एकाच ठिकाणी खरेदी करा. काय आणि कुठे? आपल्या मुकुंदराव सोनावणेंच्या मुकुंद फर्निचरमध्ये. सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे दर्जेदार इलेक्ट्रॉनिक वस्तू, भेटवस्तू अशा अनेक वस्तूंनी भरलेले. लग्नासाठीच नाही बरं का, आपलं नवीन घर असो की घराची सजावट, ऑफिस असो की दुकानासाठी लागणारे फर्निचर, सगळं आपल्याला इथेच मिळणार आहे बरं. गॅरंटी, वॉरंटी, डिस्काउंट सर्व सुविधा उपलब्ध. अजून काय पाहिजे आपल्याला? आता जास्त विचार करायचा नाही, लगेच खरेदीला निघायचं आणि सरळ मुकुंद फर्निचरला यायचं. आणि वांबोरी, राहुरी व नांदगाव जवळच्या पाहुण्यांनी सरळ नांदगाव स्टँडवर यायचं आणि 7020183157 या नंबरला फोन करायचा. नांदगाव स्टँड पासून 100 मीटरच्या अंतरावर भव्य शोरूम आहे. मग आहे का नाही झक्कास सोय? मग कधी येत आहे खरेदीला? नगर तालुक्यातील नांदगाव येथील मुकुंद फर्निचर भव्य शोरूम. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर, स्टील भांडे, आहेर, भेटवस्तू योग्य दरात मिळतील. लग्नाच्या खरेदीसाठी आता कुठल्या तालुक्याला राहिली नाही जायची गरज. आजच संपर्क साधा मुकुंद फर्निचर, नांदगाव. संपर्क मुकुंद सोनवणे, 7020183157, नांदगाव.
एमआयडीसी परिसरात सपना ट्रान्सपोर्ट सर्व्हिस समोर उभ्या असलेल्या ट्रकमधून इलेक्ट्रिक मोटारीच्या चोरी करणारा आरोपी छत्रपती संभाजीनगर येथून जेरबंद करून अंदाजे 5,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 27 जुलै 2024 रोजी रात्री 20 ते 28 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजताच्याचे सुमारास सपना ट्रान्सपोर्ट सर्व्हिस एमआयडीसी अहमदनगर समोर उभ्या असलेल्या टाटा एलपीटी 909 या गाडीतून अज्ञात चोरट्याने इव्हिऑन कॉर्पोरेशन कंपनीच्या चार इलेक्ट्रिक मोटारी कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इरादयाने स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता चोरून नेल्या म्हणून फिर्यादी आकाश नामदेव वाघ, वय 24 वर्ष, धंदा शिक्षण, राहणार नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर यांचे फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 595/2024, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना एमआयडीसी परिसरातले असणारे सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये सदर गुन्ह्यातील चोरी केलेल्या इलेक्ट्रिक मोटारी ह्या पांढऱ्या रंगाचे पिकअपमध्ये भरून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने पिकअप गेलेली दिसली. सदर पिकअपचा नंबर हा खोडलेला होता.
त्यावेळी एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या अंमलदार यांची टीम तयार करून सदर टीम छत्रपती संभाजीनगरला रवाना केली. एमआयडीसी अहमदनगर ते छत्रपती संभाजीनगर रोडवरील जवळजवळ 40 सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून सदर पिकअप बाबत माहिती मिळवली. त्यावेळी सह पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील हा पहिला आरोपी आवेज कलीम पटेल, राहणार अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर व दुसरा आरोपी कबीर बुळन पठाण, राहणार वाळुंज, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा फरार असून तसेच त्यांचे इतर साथीदार यांनी मिळून केला आहे. त्यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पथक हे छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन यातील आरोपी आवेज कलीम पटेल व 19 वर्ष, राहणार अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास पकडून त्याचेकडून गुन्ह्यात वापरलेला अंदाजे 5 लक्ष रुपये किमतीचा एक महिंद्रा कंपनीचा पांढऱ्या रंगाचा पिकअप नंबर MH 20 AL 9279 तसेच अंदाजे 65,000 रुपये किमतीच्या इव्हिऑन कॉर्पोरेशन कंपनीच्या चार इलेक्ट्रिक मोटारी असा एकूण 5,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री प्रशांत खैरे सो अपर पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, श्री संपतराव भोसले सो उपविभागीय पोलीस अधिकारी सो नगर ग्रामीण विभाग अहमदनगर यांचे मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, प्रभारी अधिकारी MIDC police station, police head constable Sandeep Chavan, police head constable Ganesh Kaware, police head constable Raju Sudri, police Naik Bandu Bhagwat, police constable Kishor Jadhav, police constable Navnath Dahiphale, police constable Akshay Rohkale, police constable Gorakshnath Kedar, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंड यांचे पथकाने केली आहे.